सोयाबीनच्या लागवडीच्या वेळेस, पेरणीच्या वेळी सर्वात मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना पडतो तो म्हणजे सोयाबीनकरता खते कोणती वापरावी. त्यातच बाजारामध्ये मिळणारे अनेक प्रकारचे एकदल आणि मिश्र खते यामुळे सोयाबीन पिकाकरता खते निवडीमध्ये आपली चांगलीच पंचायत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता काळजी करण्याचे अजिबात कारण नाही, कारण आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत सोयाबीनकरिता शिफारसीत खतांच्या मात्रेनुसार बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या खतांचे संपूर्ण पर्याय. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. सोयाबीन पिकाकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी दिलेल्या शिफारसीनुसार 30 किलो नत्र, 7 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश तसेच 20 किलो सल्फर यासोबतच 10 ते 12 टन चांगले कुजलेले शेणखत प्रति हेक्टरी आवश्यक असते. म्हणजेच प्रति एकर क्षेत्राकरिता 12 किलो नत्र, 24 किलो स्फुरद, 12 किलो पालाश आणि सोबतच 8 किलो सल्फर तसेच 3 ते 4 टन चांगले कुजलेले शेणखत प्रति एकर करिता आवश्यक आहे. ह्याच संपूर्ण अन्नद्रव्यांची पूर्तता करून घेण्यासाठी प्रति एकर आपल्याला पुढील पर्यायांप्रमाणे रासायनिक खताची आवश्यकता आहे. ते पर्याय आपण जाणून घेऊया. सोयाबीनकरिता बाजारात उपलब्ध रासायनिक खतांकरिता पहिला पर्याय म्हणजे एकदल खत. त्या एकदल खतांमध्ये आपल्याला प्रति एकर 26 किलो युरिया, त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट 150 किलो, अधिक 20 किलो MOP आणि 10 किलो बेनसल्फची आवश्यकता आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 2, त्याच्यामध्ये DAP 52 kilo अधिक युरिया 6 किलो, MOP 20 kilo आणि सोबतच 10 किलो बेनसल्फची आपल्याला आवश्यकता आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 10 26 26 46 किलो, त्यासोबत 12 kilo urea, single super phosphate 75 kilo आणि बेनसल्फ 10 किलो याची आवश्यकता राहील. यानंतर पर्याय क्रमांक 4 मध्ये बाजारात उपलब्ध 20-20-0-13 60 kilo, single super phosphate 75 kilo आणि म्युरेट ऑफ पोटॅश 20 किलो. त्यानंतर 12-32-16 75 किलो, त्यासोबत युरिया 7 किलो आणि बेनसल्फ 10 किलो प्रति एकर आपल्याला आवश्यकता राहील. त्यानंतर पर्याय क्रमांक 6 मध्ये 14-35-14 69 किलो, त्यासोबत urea 5 kilo, muriate of potash 4 kilo आणि बेनसल्फ 10 किलो याची आपल्याला आवश्यकता राहील. पर्याय क्रमांक 7 मध्ये 15-15-15 80 किलो, त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट 75 किलो, त्यासोबत बेनसल्फ आपल्याला 10 किलोची आवश्यकता पडेल. शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनकरिता बाजारात उपलब्ध रासायनिक खतांचे वेगवेगळे 7 पर्याय बघितलेले आहे. हे 7 पर्याय आपल्याला समजण्यासाठी व्हिडिओ चालू असताना आपण या व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढून ठेवावे, जेणेकरून आपल्याला बाजारातून हे खते घेताना आपल्याला हा पर्याय इझिली समजून येईल.
मी या ठिकाणी प्रकर्षाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला या रासायनिक खतासोबतच प्रति एकर 3 ते 4 टन चांगले कुजलेले शेणखत वापरायचे आहे. असे एकूण 7 पर्यायांपैकी आपल्याकडे उपलब्ध असलेले कमी खर्चामध्ये मिळणाऱ्या खतांचा पर्याय आपण निवडावा, हे या ठिकाणी मी नक्की सांगेल. सर्व खते ही पेरणीच्या वेळेस देण्याची शिफारस आपल्या राज्यातील चारही कृषी विद्यापीठांनी केली आहे. त्यामुळे पेरणीपूर्वी किंवा पेरणीनंतर कोणतेही रासायनिक खत सोयाबीनला वर खताच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या पर्यायामध्ये आपण 5, 6, 7 किलो युरियाचा वापर करण्याचा सांगितलेला आहे, त्याच्याऐवजी आपण आज बाजारामध्ये उपलब्ध द्रव्य रासायनिक खतांचा सुद्धा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये 2 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला नॅनो युरिया पेरणीच्या 20 ते 25 दिवसांनी एक फवारणी त्याची करायची आहे. त्याच्या व्यतिरिक्त नॅनो DAP पेरणीच्या नंतर म्हणजे फ्लावरिंगच्या सुरुवातीला साधारण त्याची 2 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यात घेऊन आपण फवारणी जर केली तर त्याचा सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट या ठिकाणी मिळू शकतो. सोयाबीनकरिता रासायनिक खतं निवडीसाठी आजचा आमचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आपल्या काही सूचना असेल तर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की आपल्या सूचना टाका. व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.